Kulswamini Creation या चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपणास प्लॉट भोवतीचा रस्ता आणि त्याचे होणारे परिणाम या संदर्भामध्ये माहिती सांगणार आहे. प्लॉटला एकाच बाजूचा रस्ता जर असेल तर त्या प्लॉटला एकमार्गी भूखंड असे म्हटले जाते. आपल्या प्लॉटला किंवा आपल्या वास्तूला जर पूर्व दिशेकडील रोड असेल तर या प्लॉटला पूर्वाभिमुख प्लॉट असे म्हटले जाते आणि त्या रस्त्याला पूर्व दिशेकडील रोड असेही म्हटले जाते. आता आपल्या प्लॉटला जर पूर्व दिशेला रोड असेल, एकच रोड असेल तर त्या रस्त्याला पूर्व दिशेकडील रोड म्हटले जाते. त्याचप्रमाणे ही रस्त्याची आदर्श अशी दिशा समजली जाते. पूर्व दिशेकडील जर आपल्या प्लॉटला आडवा जाणारा रोड असेल तर हा रोड अतिशय शुभ मानला जातो, संपत्तीदायक, आरोग्यदायक आणि भाग्यदायक देखील म्हटला जातो. परंतु ह्या प्लॉटमध्ये ज्या वेळेला आपण घर बांधतो किंवा एखादी वास्तू बांधतोय त्यावेळेला त्याची गेटची जी दिशा आहे ती पूर्व उच्चममध्ये ठेवणे गरजेचे असते. तर प्रवेशद्वार हा पूर्व उच्चममध्ये किंवा पूर्व ईशान्यमध्ये ठेवल्यास आपल्याला ह्या प्लॉटपासून खूप फायदे होऊ शकतात. संपत्ती, आरोग्य आणि भाग्यवर्धक असा हा प्लॉट ठरू शकतो. आपलाच माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.